हा <marriages timing> धुळे ते सोलापूर राष्ट्रीय महामार्ग बांदरसुब्बाई या ठिकाणी कन्हैया हॉटेल राधिका हॉटेल या ठिकाणी हा खड्डा पडलेला आहे तीन सलग खड्डे आणि रात्री अपरात्री या ठिकाणी होऊन मोठ्या प्रमाणात अपघात होऊ शकतो एक दीड वर्षापूर्वी हा खड्डा पडल्यानंतर संबंधित प्रकरणामध्ये मी तक्रार केली होती यासाठी प्रसार माध्यमांनी बातम्याही छापल्या होत्या त्यानंतर हा खड्डा बुजवण्यात आला होता मात्र यावर्षी पुन्हा हा खड्डा बुजलेला पडलेला आहे आणि या ठिकाणी संध्याकाळी खड्डा न दिसल्यामुळं भरता वेगानाच्या गाड्या येतात अपघाताची शक्यता आहे त्यामुळं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण जे आहे त्याची तात्काळ हे खड्डे बुजून घ्यायला पाहिजे अशी आमची विनंती